मी कधी कॅमेरा पुढे येत नव्हतो, गेल्या पन्नास गावाला सुद्धा माहिती आहे. पण उगीचच माझ्या मागं मागं लागायचा प्रयत्न जर कोणी केला तर मी पण सोडणाऱ्यांपैकी नाही. शेवटी एकाच आईची दोन पोरं आहेत, त्याच्यामुळे एक तर राजकारणात मी नाहीये आणि त्याच्यामुळे त्यांना जास्त चांगलं वक्तृत्व आहे, चांगलं बोलता येतं, स्टेज गाजवता येतं. मी कधी स्टेजवर बोलत नाही, त्याच्यामुळे ते बोलतायत, मी आपला गप्प होतो. पण मी आज शेवटच्या दिवशी का बोललो, जरा अति झालं म्हणून बोललो.
तो माझा धाकटा भाऊ आहे, त्याने काय बोलावं काय नाही बोलू ते त्यांनी त्याचं ठरवावं. मी त्याच्यामध्ये मताला गेलो होतो त्यावेळेस माझ्याबरोबर माझी आई होती, ते आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितलं. आणि मा मला ज्या आईनं माझा जन्म दिलेला आहे ती आई माझ्याबरोबर आहे हे सांगायला माझ्या धाकट्या भावांनी काय नाक खुपसायचं कारण नाही, त्याने याच्यात लक्षही द्यायचं कारण नाही. मी फक्त माझ्या जिनं मला जन्म दिला तिचा पहिला मुलगा मी जन्माला आलोय, तिला फक्त घेऊन गेलो तरी तुम्हाला इतक्या मिरच्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.